कॉन्व्हर्सेशन चालतात किंवा मोहिनीचं किंवा विजयचं जेव्हा कॉन्व्हर्सेशन चालतंय तेव्हा मागे काहीतरी उटपटांग राडा होत असतो मागे, तो कसा दुर्लक्ष करायचा किंवा कसा लोकांपर्यंत कन्व्हिन्सिंग वेमध्ये पोहोचवायचा की नाही मी ह्याच्याशीच बोलतेय, माझं लक्ष पूर्ण इकडे.
हं. होय, होय. बरोबर आहे.
हे जे एक कन्व्हिक्शननी लोकांपर्यंत पोहोचवायचं ना, हा एक टास्क आहे, हा एक चॅलेंज आहे माझ्यासाठी, जो सरांनी खूप छान प्रकारे आम्हाला शिकवून आणि खूप हेल्प केली आहे, त्यासाठी मजा येते ओव्हरऑल.
नक्कीच, नक्कीच. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. 30 वर्षांनी पुन्हा एकदा नव्या दमाने एक नाटक आपल्या भेटीला येत आहे. पण या नाटकाचं कौतुक म्हणजे 1993ला या नाटकाचा पहिला शुभारंभ प्रयोग झाला आणि त्यानंतर नाटक बिलकुल थांबलं नाही. नाटकाने नवीन नवीन कलाकार मराठी चित्रपटसृष्टीला दिले. फक्त एक टीम नाही तर 3 टीम सलग रोजच्या रोज हे नाटक हाऊसफुल करायचे आणि त्याच नाटकामध्ये मोहिनी या भूमिकेने सगळ्यांना भुरळ घातलेली ती मोहिनी आत्ताच्या घडीची माझ्यासोबत आहे. रिचा माझ्यासोबत आहे. कशी आहेस तू?
मस्त मस्त. How are you?
मी सुद्धा मस्त. मोहिनी एक असं कॅरेक्टर, जेव्हा त्या कॅरेक्टरनी त्या काळामध्ये खरंच सगळ्यांना भुरळ घातलेली, म्हणजे भरत सर असतील, अंकुश सर असतील, संजय दादा असेल, त्यांच्यासोबत तोडीस तोड उभी राहणारी अभिनेत्री आणि किंबहुना ते भूमिका मोहिनी, ती भूमिका जेव्हा आपल्या पदरामध्ये येते, त्यातल्या त्यात आपलं पहिलं नाटक, कशी वाटते फिलिंग आणि किती भीती आणि किती पोटामध्ये गोळे येतात की अरे यार काय होणार आहे आता असं?
हो हो, एक्झॅक्टली. नाही नाही नाही, दडपण आहे पण एक्साइटमेंट जास्त आहे, एन्थुझियाझम जास्त आहे, कारण आहे पहिलं नाटक आहे मान्य आहे, पण देवेंद्र पेम सरांनी पहिली गोष्ट तर ही संधी दिली आणि एवढं मोठं आहे ऑल the best ओरिजिनल, त्यात ह्या नाटकातून काम करायला मिळतंय, परत लोकांसमोर यायला मिळतंय.
अगदीच. हा. होय, होय. ओरिजिनल, हो.
पहिलं नाटक असून म्हणजे पहिल्यांदा असूनही त्यांनी ज्या वेनी म्हणजे like एक खुले हात से आओ आ जाओ अँड welcome केलं, तर ते मला छान वाटलं.
हा.
इवन असतं ना एक सुरुवातीला असतं की काय करू काय नको करू, जमेल की नाही जमेल, पण त्यांनी ती पूर्ण प्रोसेस इतकी is out केली, इतकी कम्फर्टेबल केली की तुला काय वाटतं ना ते तू कर, तुला जे तू माझ्याकडून तुझ्याकडून जे देऊ शकशील ना ते तू दे, इकडे तू भर, असं काही जागा जी आहे ना, कारण त्यांना असं खूप वाटत होतं की रिचा तुझ्यात मला मोहिनी दिसते असं.
बरोबर. हम्म, हम्म. हा. क्या बात है. हा.
आणि आहे नक्कीच त्याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत जे मला कामं करावे लागत आहेत एक मोहिनी वेगळ्या वेनी दाखवण्यासाठी.
हम्म. बरोबर.
पण मेन मोहिनीचं चॅलेंजिंग टास्क असा आहे की तिघांचे व्यंग आहेत, म्हणजे दिलीप, चँग आणि विजय, ज्यांना एकाला दिसत नाही, एकाला बोलता येत नाही, एकाला ऐकू येत नाही.
होय, होय. हम्म.
पण ह्या दोघांचे म्हणजे जेव्हा पण कॉन्व्हर्सेशन चालतात किंवा मोहिनीचं किंवा विजयचं जेव्हा कॉन्व्हर्सेशन चालतंय तेव्हा मागे काहीतरी उटपटांग राडा होत असतो मागे, तो कसा दुर्लक्ष करायचा किंवा कसा लोकांपर्यंत कन्व्हिन्सिंग वेमध्ये पोहोचवायचा की नाही मी ह्याच्याशीच बोलतेय, माझं लक्ष पूर्ण इकडे, म्हणजे इतकं दिसतंय लोकांना अरे एवढं काहीतरी चालू आहे तुला दिसत नाही का, पण नाही मी माझं पूर्ण लक्ष इकडे.
हम्म. होय, होय. बरोबर आहे. हा. हा. बरोबर आहे. हा.
सो हे जे एक कन्व्हिक्शननी लोकांपर्यंत पोहोचवायचं ना, हा एक टास्क आहे, हा एक चॅलेंज आहे माझ्यासाठी, जो सरांनी खूप छान प्रकारे आम्हाला शिकवून आणि खूप हेल्प केली आहे, त्यासाठी मजा येते ओव्हरऑल.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच. नाही, माझा पुढचा प्रश्न तोच होता की जेव्हा आपल्याला एका अशा नाटकाबद्दल विचारणा येते, किंबहुना फक्त आपल्याला कळतं की बाबा तू करशील का, कोणतं नाटक, तर ऑल the best, कारण का दिग्गज कलाकारांनी भरलेलं नाटक आधीचं होतं आणि आत्ता या नाटकाचा नवीन प्रयोग आपल्याला बघायला मिळतोय.
राईट. या. येस येस, बरोबर.
काय असतं कलाकार म्हणून असतं ना की अरे भाई साहाब, हे काय झालं, अचानक ही संधी येते आणि या संधीचं सोनं करायचंच आपल्याला.
खरंय. खरंय.
काय सांगशील एकंदरीत त्या प्रोसेस बद्दल?
खरं सांगू तर आता मी एक गोष्ट सांगते की मला ना आफ्टर माझी सिरियल झाली, फिल्म झाल्यानंतर जरा गॅप झाला माझा.
गॅप होता. होय होय.
त्याच्यानंतर मला असं खूप वाटत होतं की यार आता एक नाटक करावं, एक नाटक तर बनताय यार.
हा हा.
आणि एक महिनाभर ना मी सारखे जाऊन वेगवेगळ्या नाटक बघायचे आणि somehow all of a sudden फक्त इच्छा होती हा, पण कुठेतरी युनिव्हर्सनी ते कॉलिंग असतं ना मे बी.
होय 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 होय.
सो मला देवेंद्र पेम सरांकडून एक कॉल आला की असं असं आमचं नाटक येत आहे, all the best original, so तू करशील का मोहिनीचं रोल करशील? सो मी म्हणलं ठीक आहे बघू, आता पहिलं नाटक आहे, मला जमेल नाही जमेल, हा नाही नाही बोलण्याचा तर प्रश्नच येत नाही, पण सरांच्या अंडर एक जे काही शिकायला मिळेल किंवा एक ऑडिशनमध्ये पण ज्या काही गोष्टी शिकायला मिळतील खूप होतील, म्हणून मी असंच गेले, म्हणलं चला ठीक आहे.
नाहीतर बोलू शकत नाही आपण. हो, प्रश्नच नव्हता. हा, बरोबर बरोबर. हा
ते ऑडिशन देतानाही एवढी एक्साइटमेंट होती, एवढी एन्जॉयमेंट, असं वाटलं अरे आजचा दिवस माझा कम्प्लीट झाला.
हा,
आणि नंतर घरी जाताना सरांनी नुसतं सांगितलं की आजपासूनच आपण सुरू करूया, असं झालं.
क्या बात है.
आणि I was like, बाप रे. तर सर म्हणाले तुझ्यात मला दिसतीये मोहिनी.
हा. हम्म
सो ही एक एक्साइटमेंट तर आहेच, पण कधीच वाटलं नव्हतं की मी एवढं मोठं नाटक करेन आणि एवढ्या मोठ्या नाटकाचा एक भाग असेन, त्यात एवढे सिनियर ॲक्टर्स आहेत सगळे आणि एवढे मुरलेले कलाकार आहेत नाटकातले.
हम्म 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 हम्म.
सो त्यांच्यासोबत काम करतानाही दडपण ठीक आहे ते बाजूला ठेवूया, पण मजा खूप येते कारण खूप सपोर्टिव्ह आहे, पूर्ण एन्व्हायरमेंट छान आहे आणि मजा येते ओव्हरऑल.
नाटकातले, हो. हम्म. बरोबर बरोबर. किंबहुना असं बोलायला काहीच हरकत नाही की प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यामध्ये किंबहुना त्या प्रवासामध्ये टर्निंग पॉईंट असतो. तो टर्निंग पॉईंट जेव्हा फिट बसतो त्याच्यानंतर ती एक हाईप सुरू होते.
ओ येस, नक्कीच.
हा टर्निंग पॉईंट तुझा आहे असं बोलायला काहीच हरकत नाही.
हो,
अगदीच.
नक्कीच नक्कीच. त्या लोकांच्या प्रतिसादावर पण खूप डिपेंड आहे ते.
हा.
पण येस, मला नक्कीच खात्री आहे, कारण ऑल the best हे नाटक खूप गाजलेलं आहे आणि एका पॉईंट ऑफ टाइमला ते एक अशा स्तरावर होतं की त्याचे एका वेळेला एवढे प्रयोग लागलेले असायचे ती येस, आणि तीन तीन टीम एकत्र काम करत असायची.
हम्म. महिनाभरामध्ये जे 60-70 प्रयोग लागायचे. होय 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 होय.
सो त्यांनी एका स्तरावर नेऊन ठेवलंय, त्यामुळे नक्कीच आम्हाला त्याचा फायदा होतोच आहे, कारण लोकांना असं झालं की अरे ऑल the best येते, ओरिजिनल येते, वाव असं झालंय.
बरोबर बरोबर. हा.
पण आम्हाला एक दडपण आहे आमच्या खांद्यावर, ते जरा आहे रिस्पॉन्सिबिलिटी की आम्ही ते व्यवस्थित नीटपणे लोकांपर्यंत पोचवावं.
नक्कीच नक्कीच.
पण ऑब्व्हियसली देवेंद्र पेम सर आहेत, सो ते काही चुकीचं होऊच देणार नाही आणि आम्हाला वाईट काम करूच देणार नाही.
नाहीच नाहीच. बरोबर.
सो त्यांनी खूप छान ट्रेनिंग दिली आणि सगळं ओव्हरऑल छान झालं. तर मला असं वाटतं की तुम्ही नक्कीच येऊन बघावं.
नक्कीच.
<laughs>
किंबहुना असं बोलायला काहीच हरकत नाही की ते दडपण आणि ती भीती जर नसेल तर आपल्याकडून पाहिजे तसं काम सुद्धा निघत नाही, मग ते कोणत्याही क्षेत्रामध्ये असू दे.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
बरं, याच टीम सोबत एक तीन असे कलाकार आहेत, ठार वेडे कलाकार आहेत ते. मनमीत बोलू नका, मयुरेश बोलू नका, विकास बोलू नका, मनमीत आणि मयुरेश तर माहिती आहेत कसे ते.
हो, येस.
काय सांगशील कल्ला या तिघासोबतचा तुझा रेपो आणि कितपत त्रास मिळतो? कारण काय खरं जसं बोललो तसं सगळ्यांना माहिती आहे मनमीत कसा आहे तो. काय सांगशील एकंदरीत?
नाही नाही, मजा येते, मजा येते, कारण कॉमेडी नाटक असल्यामुळे थोडा फन तो रहता ही उसमें. कुठे असं सिरियस सिरियस नाहीये.
होय होय.
कामाबाबतीत सिरियस आहोत की सगळेच खूप मेहनत घेत आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या परीने बेस्ट द्यायचा प्रयत्न करतोय.
आंधळे जसं विजय विकास पाटील जो विजयचा रोल करतोय आंधळ्याचा, सो तो डोळे बंद करून अशी प्रॅक्टिस किंवा मुक्याचं झालं, सगळेच म्हणजे प्रत्येकजण आपापल्या वेने भरपूर द्यायचा प्रयत्न करतात.
आंधळे आहेत.
माझी पण आपली एक वेगळीच हे चालू आहे, हार्डवर्क आणि हा कसरत चालूच आहे.
कसरत सुरू आहे. होय होय.
पण ह्यांच्यासोबत काम करताना मुळात मजा येते, कारण एन्व्हायरमेंट खूप फ्रेंडली, खूप हॅपनिंग असतं आणि मजा मस्ती कायम चालू असते.
बरोबर.
तर त्यामुळे ना कुठेच असं टेन्शन, प्रेशर किंवा प्रेशरच्या अंडरमध्ये काम करणं हे अजिबात नसतं. आणि थोडा वो बोलते ना, एक फन एलिमेंट तो बनता है, जिसकी वजह से वो ते लोक, आम्ही एन्जॉय नाही केलं तर मग लोक कसे एन्जॉय करतील.
बरोबर. बरोबर, अगदीच अगदीच अगदीच.
सो आमच्या एन्जॉयमेंटमुळे मग लोकांपर्यंत पण ती एन्जॉयमेंट पोचावी एवढाच एक असतो.
नक्कीच.
सो हो.
बरं, जसं मी सुरुवातीला बोललो की नाटकाचे खरंच खूप सुंदर सुंदर प्रयोग झाले त्या नाटकाने.
हो,
जसं तू बोललीस की नाटक हे एका स्तरावर अशा पद्धतीने पोहोचले की त्याला आम्ही हात लावू की नाही माहिती नाही, पण आम्ही आमच्याकडून पूर्णपणे प्रयत्न करणारच आहोत.
करेक्ट.
काय सांगशील आत्ताच्या पिढीला, किंबहुना आपली जी पिढी आहे त्या पिढीने ऑल the best original नाटक नाही बघितलंय, किंबहुना आपल्या आई वडिलांनी, काका काकींनी, आजी आजोबांनी, मावशी मावशींनी बघितलं असेल.
नाही पाहिलंय. हो. हो. हम्म.
एक प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा तू या नाटकाच्या विषयाकडे कसं बघतेस आणि तुला कितपत भावलं या नाटकाचे स्क्रिप्ट आणि एकंदरीत ह्या नाटकाचा पूर्ण ओव्हरऑल जो लेखाजोखा आहे तो?
हम्म. काय लिखाणबद्दल तर आपण काहीच बोलू नाही शकत, कारण अप्रतिम आहे. म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा, सो येस डेफिनेटली जसं तू सांगितलं की मी नव्हतं पाहिलं हे नाटक, आपल्या जनरेशननी नाही पाहिलं, त्यांना नाही ते सुख लाभलंय.
हो हो, नाहीच बघितलंय. हो. हा
पण जेव्हा मी हे स्क्रिप्ट, सो टचवूड, पहिली गोष्ट तर खरंच खूप मोठं भाग्यवानच समजते की एकतर नाटक हे येतं आणि ह्या नाटकातली मी एक भाग असले तर खूप मुख्य भूमिका.
भाग असणार आहे. हो, भागही नाही की एक मुख्य भूमिका आहे मोहिनीची. हो, ज्यांची जिच्या अवतीभोवती हे तीन फिरत राहतात, मागे पुढे करत राहतात असं.
हो, खरी गोष्ट आहे. ओ येस, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. तर हे लोकांपर्यंत येते हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि जेव्हा हे स्क्रिप्ट वाचत होते मी किंवा स्क्रिप्ट आम्ही रीडिंग चालू होतं, तर प्रत्येक पंच आला की मी नुसती हसत असायचे, रीडिंग राहिलं बाजूला, मीच हसत असायचे.
हा हा,
सो मी तेच विचार करत होते की अरे बापरे, त्या वेळेला सरांनी काय विजननी लिहिलं होतं हे नाटक आणि काय म्हणजे लोकांपर्यंत नक्कीच, म्हणजे मला I can imagine की लोक खदखदून हसत असतील, लोटपोट होत असतील.
अगदीच अगदीच. हा हा,
सो काय म्हणजे लिखाणाबाबतीत तर मी काही सरांचं दिग्दर्शन तर तुम्हाला माहितीच आहे, it is amazing आणि अमेझिंगच आहे, सगळंच अमेझिंग आहे.
होय होय. नाही म्हणजे एक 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 गोष्ट तुम्ही हा इंटरव्ह्यू जेव्हा बघायला तेव्हा कळून येईल तुम्हाला की रिचाला ना तर शब्द फुटत नाहीत, कारण का तेवढीच नाटकाची ती बाजू सुद्धा दमदार आहे, नाटकाचे आधीचे कलाकार सुद्धा दमदार आहेत.
I am speechless. खरं.
तुर्तास मी तुला थोडं सुट्टी देतो, कारण का तुम्हाला रंगीत तालीम करायची, आम्हाला रंगीत तालीम बघायची, आम्ही बघितलं थोडीफार सेट लावण्यापासून सगळं काम आम्ही बघितलंय.
हो. येस.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, किती भारी धमाल मजा मस्ती ऑल the best जे ओरिजिनल होतं त्याच्यात तेवढं किंबहुना त्याला पायाशी त्याच्या तरी हात लावण्यासारखं कितपत प्रेक्षकांना मजा येईल?
हो. हात लावणं नाही, आम्ही ज्यांनी ते एक बेंचमार्क सेट केलाय त्यांना तिथपर्यंत जाऊन नमस्कार जरी करून आलो तेही आमच्यासाठी खूप होईल.
हो.
पण येस, सर आहेत, सो सर आमच्याकडून बेस्टच करून घेत आहेत आणि I am pretty sure की तुम्हा सगळ्यांना खूप आवडेल, एस्पेशली यंग जनरेशन जे नाटकापासून जरा अवे आहेत किंवा त्यांना एवढं नाही आहे त्यांचं त्याची जाण नाही आहे, तर तुम्ही प्लीज नक्की येऊन पहा, एकदा बघा तरी की काय आहे हे.
होय होय बरोबर. काय असणार आहे.
थीम वेगळी आहे, स्टोरी वेगळी आहे, कॉन्सेप्ट वेगळा आहे आणि जॉनरा वेगळा आहे, कॉमेडी आहे, फुल धमाल आहे. सो वाईबच खूप वेगळी असणार आहे. मला खात्री आहे तुम्हाला आवडेल, एकदा येऊन बघा. आणि the second thing is की काही लोकांनी हे पाहिलेलं आहे, तर तुम्ही रिलिव्ह करू शकता हे नाटक पूर्ण, आणि ज्यांनी नाही पाहिलं त्यांच्यासाठी तर I am yes definitely.
होय होय. पर्वणीच आहे ही, पर्वणीच, अगदीच अगदीच.
So 2 तारखेला हे नाटक येत आहे, 2, 3, 4, तर तुम्ही तुमच्या जवळच्या नाट्यगृहाला येऊन नक्की पाहावं असं मला खूप वाटतं.
नक्कीच नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास जाता आता तुला आणि तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much, thank you तुला पण.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs>